बघा, 6 पुरुष व 5 महिला यांच्या गटातून 5 सदस्यीय समिती स्थापन करायची. तर यातून 3 पुरुष व 2 महिला असतील अशी समिती एकूण किती प्रकारे तयार करता येईल असा प्रश्न अगदी सहज समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. लेकरांनो, इथं समिती स्थापन करायची 5 जणांची, ज्यामध्ये किती 3 पुरुष, पुरुष 3 आणि महिला 2. लक्षात घ्या, समितीमध्ये 3 पुरुष, समितीमध्ये 2 महिला, अशी 5 जणांची समिती किती प्रकारे तयार करता येईल असा प्रश्न विचारला. इथं प्रश्नाची सोडवण करत असताना लेकरांनो इथं एकूण पुरुष दर्शवले 6, म्हणजे या 6 पुरुषांपैकी 3 पुरुष निवडायचे. इथं गुणीला चिन्ह मांडा. महिला 5 आहेत, 5 महिलांपैकी 2 महिलांची निवड करायची. मग ही अशा पद्धतीची मांडणी करायचं काय, इथं 6 तुम्ही फॅक्टोरियल म्हणता, 6 मधून 6 पुरुषातून 3 पुरुष निवडायचे, म्हणजे इथं वरी 6 फॅक्टोरियल तुम्ही फॅक्टोरियल म्हणता वगैरे वगैरे वगैरे. प्रॉबॅबिलिटी हा प्रश्न लेकरं म्हणतात अवघड वाटते. मी या प्रश्नाला अगदी सोपं कसं करता येईल याची काळजी म्हणून हा प्रश्न घेतोय. इथं 6 हे असं चिन्ह मांडा, भागीला या 6चा मान म्हणजे मूल्य हे 3 फॅक्टोरियल मध्ये नुसते मांडायचे नाही, तर आणखीन एकदा 3 मांडायचे. मात्र कशासाठी, तर या 2 3ची बेरीज हे 6 यावेत म्हणून 3 आणि 3 6. लक्षात घ्या, 6 पुरुषापैकी 3 पुरुष निवडायचे, या 6चा मान म्हणजे मूल्य हे 3 फॅक्टरमध्ये नुसते एक वेळ नाही मांडायचे, तर आणखीन एकदा मांडायचे.
याला आपण 3 आणि 3 दोनदाच मांडू शकतो. 3 आणि 4 अशा स्वरूपात मांडू नाही शकत, काऊन की 3 आणि 4 मांडले तर 3 आणि 4 7 होतात. या छेदस्थानी असलेल्या पदांची बेरीज 6 यावी म्हणून हे 3 फॅक्टोरियल मध्ये दोनदा मांडा. ठीक आहे सर. गुणीला आता इथं हे 5 महिलापैकी 2 महिला निवडायच्या म्हणून 5 फॅक्टोरियल मध्ये दाखवा. छेदस्थानी 2 फॅक्टोरियल, आणखीन कोणतं फॅक्टोरियल घ्यायचं म्हणजे दोघांची बेरीज 5 येईल. 4 घेऊ का, 1 घेऊ का? इथं घ्यावं लागतील 3 फॅक्टोरियल, म्हणजे 3 आणि 2 5. छेदस्थानी 2 आणि 3 यांची बेरीज हे 5. वरच्या संख्येचं मूल्य म्हणजे खालच्या पदांची बेरीज. ही बाब लक्षात ठेवा लेकरांनो. आता करायचं काय? आता या 6चं उतरत्या क्रमानं काय करायचं? 6 गुणिला 5 गुणिला 4 गुणिला 3 पर्यंत या आणि फॅक्टोरियल मांडा, कारण की छेदस्थानी 3 फॅक्टोरियल आणि 3 फॅक्टोरियल असे मांडलेले आहेत. हे गुणिला स्वरूपात मांडले तरी चालतात, एखाद्या वेळेस नाही चिन्ह दिलं तरी चालते. लक्ष द्या, समोर गुणिला चिन्ह. आता हे 5 उतरत्या क्रमाने यांचा गुणाकार 5 गुणिला 4 गुणिला 3 पर्यंत या. छेदस्थानी हे 2 फॅक्टोरियल 3 फॅक्टोरियल, इथं 3 पर्यंतच काय यायचं, इथं 3 पर्यंतच काय यायचं हो सर? तर 3ला 3 कटतात, नंतर उतरत्या क्रमानं संख्या मांडायची गरज नाही. बघा इथं 3ला 3 कटले, इथं 3ला 3 कटले. आता हे 6 आणि हे 3 यांचं मूल्य सारखं आहे. कसं काय सर? हे 6 आणि या 3 फॅक्टोरियलला उतरत्या क्रमानं मांडतात, लक्षात घ्या. मग आता हे 6 आणि यांचा संकलित गुणाकार 3 2 6, 6 1 6, म्हणून या 6 साठी हे 3 फॅक्टोरियल खलास, लक्षात घ्या. मग आता उरलं काय हो? इथं तुम्ही भाग देऊ शकता. या 2 फॅक्टोरियलची किंमत 2च आहे, 2 गुणिला 1 उतरत्या क्रमानं मांडा, त्याचं मूल्य 2च येणार, म्हणून हा भाग तुम्ही देऊ शकता. बे एक बे, बे दोन्ही 4, हे 2 कसे आले लक्षात ठेवा, हा भाग दिला आपण. ओके, मग आता इकडे डाव्या पक्षामध्ये उरलं काय? 5 आणि 4, ते गुणिला स्वरूपात मांडून घ्या. इथं गुणाकाराचं चिन्ह, हे 5 आणि 2 इकडे उरले, 5 गुणिला 2. आता 5 चौक 20, 20 पंचे 100, 100 गुणिला 2 200, हे उत्तर आपल्याला मिळालं आणि हे या प्रश्नाचं उत्तर आहे.
3 पुरुष 2महिला असतील अशी समिती एकूण किती प्रकारे तयार करता येईल सर? 200 प्रकारे हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संभाव्यता ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.